सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
स्थानिक गुन्हे शाखा सातारा आणि वाठार पोलिसांनी खुनातील आरोपीस केले 48 तासात जेरबंद. याबाबत अधिक माहिती अशी की मौजे हिवरे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे दिनांक 23 डिसेंबर रोजी कुंभारकी नावाच्या शिवारात विक्रम उर्फ प्रणव विजय खताळ वय 12 वर्षे या शाळकरी मुलाचा कोणीतरी अज्ञात इसमाने गळा दाबून खून केल्याबाबत वाठार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा आणि वाठार पोलिसांचे एक पथक नेमण्यात आले होते. हे पथक मुलाच्या खुनाच्या तपासात सक्रिय झाले होते व गुन्ह्यातील सर्व शक्यतांचा अभ्यास करून खून कोणी केला असेल याचा तपास घेत होते. मुलाच्या वडिलांनी दिलेल्या माहितीत व जवळचे साक्षीदार यांच्या माहितीमध्ये तफावत आढळून आल्याने पोलिसांचा संशय मृत मुलाच्या वडिलांवर गेला व पथकाने अधिक तपास करून माहिती गोळा करून हा खून मृत मुलाच्या वडिलांनीच केला असल्याची खात्री निर्माण झाली. त्या मृत मुलाच्या वडिलांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदरचा खून हा त्यांनीच केला असल्याचे कबूल केले. खुनाचे कारण विचारले असता आरोपीने आपणाला कॅन्सर असल्याचा संशय होता व त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलाचे काय होईल, त्यालाही कॅन्सर होईल, त्याचे खूप हाल होतील या विवंचनेतून त्याने त्याच्या मुलाचा दोरीच्या साह्याने गळा आवळून खून केल्याचे कबूल केले. सदरची कारवाई ही श्री समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती आंचल दलाल अपर पोलीस अधीक्षक सातारा, श्री राजेंद्र शेळके उपविभागीय पोलीस अधिकारी कोरेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रवींद्र भोरे, वाठार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी भोसले, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, विश्वास शिंगाडे, अमित पाटील, वाठार पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संदीप बनकर, अंमलदार तानाजी माने, सुधीर बनकर, संतोष सपकाळ, साबीर मुल्ला, मंगेश महाडिक, शरद बेबले, सचिन साळुंखे, लैलेश फडतरे, लक्ष्मण जयधणे, प्रवीण फडतरे, राकेश खांडके, अमोल माने, अजित कर्णे, सनी आवटे, शिवाजी भिसे, स्वप्नील कुंभार, मनोज जाधव, अमित माने, अविनाश चव्हाण, गणेश कापरे, ओमकार यादव, स्वप्नील दौंड, केतन शिंदे, रोहित निकम, पृथ्वीराज जाधव, वैभव सावंत, अमृत करपे, विजय निकम, संभाजी साळुंखे, सायबर विभागाचे अमित झेंडे, अजय जाधव, वाठार पोलीस स्टेशनचे अंमलदार नितीन भोसले, उदय जाधव, प्रशांत गोरे, गणेश इथापे, प्रतीक देशमुख यांनी केले आहे.
जी पहिली केस आहे ती पहिली केस वाठार पोलीस स्टेशनची केस आहे. याच्यामध्ये 23 डिसेंबरला एक 12 वर्षाच्या एक मुलाचा प्रेत शव एक ऊसाच्या शेतात आढळलेला होता. त्या ठिकाणी स्थानिक पोलीस ते गेले होते.
याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ग्राम सुरक्षा यंत्रणाचा चांगला वापर झाला होता. एका पोलीस पाटलांनी ग्राम सुरक्षा यंत्रणेवर कॉल करून पूर्ण आजूबाजूच्या परिसरमध्ये लोकांना कॉल दिला होता. लोकांनी लगेच त्यावेळीस आपल्याला फक्त एवढीच माहिती होती की सदर मुलगा हा मिसिंग आहे, म्हणजे त्याचा काय झालेला हे कोणालाही माहित नव्हतं. ग्राम सुरक्षा यंत्रणेवर कॉल दिल्यामुळे तात्काळ एक 60-70 गावकरी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी शोध घ्यायला सुरुवात केली आणि त्या शोधामुळेच जरी अंधार पडला होता तरी तो मुलगा, त्याचा जो शव होता तो आपल्याला सापडला. ग्राम सुरक्षा यंत्रणाचा वापर केला नसता तर कदाचित आपल्याला काही दिवस लागले असते, कारण खूप जास्त ऊस वाढलेला आहे त्या क्षेत्रात, जनावर पण असतात त्या भागात, त्यामुळे ग्राम सुरक्षा यंत्रणाचा आवर्जून मी या ठिकाणी उल्लेख करतोय. त्यानंतर वाठार पोलीस स्टेशनच्या टीम पोहोचल्यानंतर, स्थानिक गुन्हे शाखेच्या टीम पोहोचल्यानंतर SDPO Koregaon Shedke साहेब त्या ठिकाणी गेले, नंतर ॲडिशनल SP Achal दलाल हे देखील त्या ठिकाणी गेले, प्रभारी शिवाजी भोसले सुरुवातीपासून होते, LCBचे शिंगाडे साहेब, अमित पाटील, सुधीर पाटील सगळे त्या ठिकाणी होते आणि चांगल्या पद्धतीने या पूर्ण जो घटनाक्रम आहे त्याचा तपास करायला सुरुवात केली. याच्यामध्ये काही गोष्टी आमच्या समोर आता आलेल्या आहेत जे आम्ही आपल्यासोबत शेअर करतोय. याच्यामध्ये हा जो मुलगा होता, त्याचे वडील जे ह्या गुन्ह्यामध्ये फिर्यादी आहेत इनफॅक्ट, त्यांच्याकडून इंटरोगेशनमध्ये काय गोष्टींमध्ये आम्हाला तफावत आढळल्या आणि मग ज्या गोष्टीवर जेव्हा आम्ही त्यांना प्रेस केला तर प्रेस केल्यानंतर त्यांनी आमच्यासमोर कबुली दिलेली आहे. घटना अशी घडलेली होती की हे जे व्यक्ती आहे म्हणजे ह्या मुलाचे वडील, त्यांना असं वाटत होतं की त्यांना कुठला तरी आजार झालेला आहे आणि त्या आजार झाल्यामुळे त्यांचं वजन कमी होत होता आणि त्यांना त्याची भीती होती की माझं आता वजन कमी होतोय, याचा अर्थ आहे की मी आज नाहीतर उद्या मी मरणार आहे. त्याचबरोबर त्यांना असं वाटलं की माझा जो मुलगा आहे त्याला देखील तसाच आजार झालेला आहे, त्यामुळे तो पण कदाचित मरणार आहे अशी भीती त्यांच्या मनात होती. आणि ह्या भीती त्यांच्या मनात एवढी डीप मध्ये गेलेली होती की त्यांनी शेवटी असा पाऊल उचलला की त्या शेतात त्या मुलाला घेऊन गेले आणि गेल्यानंतर त्यांनी ह्या मुलाला विश्वासात घेऊन त्याचा गळा आवळून त्याला मारून टाकलेलं होतं. आणि नंतर बाहेर आल्यानंतर त्यांनी एक वेगळी स्टोरी बनवली, लोकांना खोटा एक वेगळ्या प्रकारचं त्यांनी कथन केलं. ते आपल्या इंटरोगेशन मध्ये आला आणि इंटरोगेशन मध्ये सगळ्या गोष्टी आता व्हेरीफाय केलेल्या आहे. आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आम्ही. आज त्यांची पोलीस कस्टडी देखील घेण्यात आलेली आहे. 29 पर्यंत पोलीस कस्टडी देखील आम्हाला मिळालेली आहे या गुन्ह्यामध्ये. आणि जास्त जास्त पुरावे गोळा करून या आरोपीला कशी शिक्षा जास्त जास्त देता येईल कोर्टाच्या मार्फतीने याचा प्रयत्न आम्ही करतोय.
प्रतिनिधी अमर बनसोडे पाटील, सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.